नमस्कार मंडळी, थोडं तुझं आणि थोडं माझं मालिकेत निळू फुलेंच्या लेकीची एन्ट्री. starpravahवर नुकतंच सुरू झालेल्या थोडं तुझं आणि थोडं माझं मालिकेला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळत आहे. मानसी, तेजस आणि गायत्रीसोबत मालिकेतल्या इतर व्यक्तिरेखाही लक्षवेधी ठरत आहे. लवकरच मालिकेत आणखीन दोन पात्राची एंट्री होणार आहे. दिवंगत अभिनेते निळू फुले यांच्या कन्या गार्गी फुले यांची मालिकेत एंट्री होणार आहे. त्या मालिकेत मुख्य भूमिकेत दिसणार आहेत. रजनी सरपोतदार असं त्यांच्या व्यक्तिरेखेचं नाव आहे. रजनी सरपोतदार खानदानी श्रीमंत आहे. पतीच्या निधनानंतर न खचता तिने खानदानी व्यवसायाचा डोलारा सांभाळला. तिचा स्वभाव अहंकारी आहे. रोहिणी अंधश्रद्धाळू आणि जरा जुन्या संकुचित विचाराची आहे. मुहूर्त, शकून, अपशकून यांवर तिचा खूप विश्वास आहे. तर मालिकेत दुसऱ्या पात्राची एंट्री रजनीची भूमिका अभिनेता ओमप्रकाश शिंदे साकारणार आहे. हे पात्र शांत, सरळमार्गी आहे. आतापर्यंत कोणताही निर्णय त्याने आईला विचारल्याशिवाय घेतला नाही. म्हणून आता लग्नसुद्धा आई सांगेल त्या मुलीशी करून संसार थाटायचं असं त्याने ठरवलं आहे. अतिशय महत्त्वाकांक्षी असलेला रणजित आणि रजनीचा मानसी आणि तिच्या कुटुंबात कसा प्रवेश होणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरेल.